कोल्हापूरमधील उजळाईवाडी इथं कोळता तलवार एडका लोखंडी रॉड घेऊन दहशत निर्माण करत दुचाकीची तोडफोड घटनेचा व्हिडिओ आणि सीसीटीव्ही सुद्धा समोर नागरिकांमध्ये भीतीचं संभाजीनगरमधील फुलंब्री पोलिसांचा गांजाच्या शेतीवर छापा तब्बल चारशे चौपन्न किलो वजनाची तीनशे सहासष्ट गांजांची झाडं केली जप्त शेतकरी सचिन गाडेकर फरार असून त्याच्यावर गुन्हा दाखल तासगाव नगर परिषदेची भाजी मंडई बनली दारुड्यांचा अड्डा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलेले या व्यापारी संकुलात मद्यपींचा अड्डा परिसरामध्ये सगळीकडे दारूच्या बाटल्या आणि सिगारेटची पाकिटं पसरलेली पाहायला मिळाली रत्नागिरीच्या एमआयडीसी परिसरामध्ये गुप्त पद्धतीनं सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांची धाड एका नेपाळी महिलेसह पुण्यामधील दोघींना अटक रत्नागिरीमधील सोनं व्यापाऱ्याला अपहरण करून लुटणं चौदा लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची लूट देवरुख पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात दहा जणांविरोधात गुन्हा दाखल नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये भर दिवसा तरुणाच्या अपहरणाचा सा थरार सहा ते सात जणांकडून तरुणाला गाडीत कोंबण्याचा प्रयत्न थरारक प्रकाराचा व्हिडिओ समोर नाशिकच्या लासलगाव मध्ये मुलीची छेड काढणाऱ्या मुलाला नातेवाईकांकडून बेदम मारहाण मारहाणीमध्ये तरुणाचा मृत्यू या प्रकरणी तिघांना अटक दोघे पसार धुळ्यामध्ये ऊस लागवड केलेल्या एका शेतामध्ये गोण्या आणि ड्रम भरलेला सोळा लाखांचा गांजा जप्त शिरपूर तालुका पोलिसांकडून कारवाई पुणा मेड़ी से तीन वर्षीय मुलीचं अपहरण पंजाबमधून मुली सुखरूप शेजारीच राहणाऱ्या परप्रांतीय दाम्पत्यानं केलं अपहरण नाशिकच्या इगतपूर शहरामध्ये अवैध कॉल सेंटरवर पोलिसांची झडक कारवाई कर्जधारकांना धमकी आणि शिविगाळ करून केली जात होती वसुली दोघांविरोधात गुन्हा दाखल